नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे आरक्षण विरोधी महाविकास आघाडी आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये नेमका प्रश्न निर्माण झालाच असेल की आरक्षण विरोधी महाविकास आघाडी आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिलाय, महाविकास आघाडी आरक्षण विरोधी आहे असं कोण म्हणतंय, का म्हणतंय? आणि तिसरा प्रश्न की त्याला काही संदर्भ आहे का? तर मित्रांनो, वेळ न दवडता आपण आजचं जे कॅप्शन आहे आरक्षण विरोधी महाविकास आघाडी आणि त्याला क्वेश्चन मार्क दिलाय, याची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहिजे. आणि मित्रांनो, त्याची उत्तरं जर तुम्हाला मिळाली तर कॉमेंट्स बॉक्समध्ये मात्र वेलायला विसरू नका. तर चला, पहिला प्रश्न की असं कोण म्हणतंय? मित्रांनो, आरक्षणाचा प्रश्न वेळोवेळी या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वेगवेगळ्या कम्युनिटीकडून म्हणा, समाजाकडून म्हणा उपस्थित केला जातो, मोर्चे आंदोलनं होतात. आणि मग हे बघितल्यानंतर जे सरकार असेल की ज्याच्या हातामध्ये आहे की तो प्रश्न सोडवणं, ते जर सोडवत नसतील आणि ही परिस्थिती जर बघितली तर मग ती परिस्थिती जर माझ्यासारखा माणूस बघत असेल, ती डोळ्याने बघत असेल, कानाने ऐकत असेल, तर मग असं म्हणावंच लागेल की ते सरकार आरक्षण विरोधी आहे का? आणि मग जे सध्या सरकार आहे की जे विरोधी सरकार आहे, विरोधी पक्ष आहे, हे जर त्याला विरोध करत असतील तर मग ते विरोधी आहेत का? म्हणून आज पहिला प्रश्न जो की असं कोण म्हणतंय, तर मित्रांनो मी म्हणतोय. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुमच्याही मनामध्ये जे मी म्हणतोय ते उत्तर जर येत असेल तर तुम्ही हे या व्हिडिओच्या नंतर कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायचंही सुद्धा. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. दुसरा प्रश्न आपला, मी असं का म्हणतोय आरक्षण विरोधी महाविकास आघाडी आणि क्वेश्चन मार्क दिलाय. मित्रांनो, याचं साधं साधं सरळ सोपं उदाहरण आहे की आपण जर सध्या महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर एका आरक्षणाच्या मुद्द्याने पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण, देशाचं राजकारण सुद्धा ढवळून निघाले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याचं कारण जर बघितलं तर 2017-18 पासून आरक्षणाचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी असलेली कम्युनिटी आहे यांना आरक्षण पाहिजे म्हणून मोठमोठे मोर्चे निघाले, शांततेमध्ये मोर्चे निघाले, त्याची जागतिक पातळीवर नोंद सुद्धा झाली. असे भव्य दिव्य मोर्चे पण शांततेनं निघाले, कारण आपलं म्हणणं शासनापर्यंत पोहोचवणं हेच मोर्चाचं काम असतं. आणि अशा मोर्चांमध्ये कोणताही राजकीय पक्ष किंवा राजकीय माणूस त्यामध्ये दिसला नाही नेता. आता त्याच्या मागे कोण आहेत, काय आहे, हे सर्व लोक जरी काही कुजबुजत असली, परंतु प्रत्यक्ष जर बघितलं समोरून तर त्यामध्ये आपल्याला सर्व सामान्य लोक दिसत आहेत. आणि म्हणून तो प्रश्न जर आजही सुटत नसेल किंवा आरक्षणाचा प्रश्न आजपर्यंत लोंबकळत राहत असेल तर मग असंच म्हणावं लागतं की आरक्षणाचे विरोधी आहेत काही मंडळी. मग तो सत्ताधारी असेल की तो विरोधक असेल, त्याची कृती जर त्या पद्धतीची असेल किंवा त्या मुद्द्याशी विसंगत होणारी असेल, त्या मुद्द्याला विसंगत दिसणारी असेल, तर मग आपल्याला असंच म्हणावं लागतं की ह्या मुद्द्याला ह्या मंडळींचा विरोध आहे का. आणि म्हणून मी आज असं म्हटलंय की आरक्षण विरोधी महाविकास आघाडी क्वेश्चन मार्क दिलाय. मिळालं तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आणि नेहमीप्रमाणे तिसरा प्रश्न जो आहे आपला, याला काही संदर्भ आहे का, की मी जे म्हणतोय या आरक्षण विरोधी महाविकास आघाडी, होय मित्रांनो, याला संदर्भ सुद्धा आहे. आणि तो संदर्भ जर बघितला आपण तर या महाराष्ट्रामध्ये जो काही खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी एक कम्युनिटी आहे ती म्हणजे मराठा समाज. आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून 2017-18 पासून खूप मोठ्या प्रमाणात 57-58 मोर्चे निघाले. मोर्चे अतिशय शांततेमध्ये निघाले, मागे म्हटल्याप्रमाणे जागतिक नोंदही झाली आणि त्या मोर्चांनी कोणालाही हिंसा होणार नाही, कुठलीही गडबड होणार नाही याची मात्र दक्षता घेतली. आणि हे मोर्चे बघितल्यानंतर त्यांना आरक्षण मिळत नाही म्हणून अंतरवल्ली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. कारण एखादी मागणी जर शासनाकडे करायची असेल तर रस्त्यावर उतरून आपला आवाज शासनाच्या कानापर्यंत पोहोचवणं, कारण शासनामध्ये गेलेली माणसं मग त्या कम्युनिटीमधली असली की दुसऱ्या कम्युनिटीमधली असोत, शासनामध्ये बसली की ती बहिरी होतात, हे आपण सर्वांना माहिती. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी दुसरा मार्ग अवलंबला तो म्हणजे उपोषणाचा मार्ग. आणि त्यामध्ये उपोषणामध्ये मग आपल्या सर्वांना माहितीच आहे काय काय घडलेलं आहे पाठीमागे. त्यांच्यावर लाठीचार्ज झालाय, उपोषण बऱ्याच वेळा सोडायला लावलंय, वेगवेगळी आश्वासने दिली गेलीत, परंतु त्या आश्वासनात आपण ज्याला म्हणू त्या व्यतिरिक्त आरक्षणामध्ये काहीही झालेलं नाही. आणि त्यानंतर मग लोकसभेच्या मध्येच निवडणुका आल्या, त्या झाल्यानंतर तुमचा प्रश्न सुटला जाईल, परंतु तोही सुटला नाही. आणि मग पुन्हा मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला आणि मग त्यांना 13 जुलै ही अंतिम मुदत देण्यात आली.
की 13 जुलै 2024 पर्यंत आम्ही तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू. परंतु मित्रांनो, आता जर बघितलं शासनाचं तर पावसाळी अधिवेशन चालू झालंय आणि हा जो काही शासन आता चाललंय, देवेंद्र फडणवीसाचं सरकार जे आहे, एकनाथजी शिंदे आणि अजितदादाचं सरकार, यांचा कालावधी आता 2च महिन्यावर राहिलाय. त्यानंतर पुन्हा विधानसभेचे इलेक्शन येतील, आचारसंहिता लागू होईल. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी 13 जुलै ही अंतिम डेडलाईन दिली होती आणि त्यामुळं सरकारने आपलं चांगुलपणा दाखवण्यासाठी म्हणा किंवा काहीही झालं तरी या आरक्षणावर राजकारण बाजूला सारून महाराष्ट्रामध्ये जी जी मंडळी या पक्षाला आरक्षणाला पाठिंबा देत होती, मिळायला पाहिजे म्हणत होती, आरक्षण का दिलं जात नाही म्हणत होती सत्ताधारी पक्षाकडून, या सर्वांनी सत्ताधारी पक्षाने अशी बैठक बोलवली शासनाने की विरोधी असेल सत्ताधारी असेल सगळ्यांनी एकत्र या, राजकारण बाजूला सोडून मराठा आरक्षण कसं देता येईल किंवा मराठा समाजाची जी मागणी आहे की आम्ही ओबीसीच आहोत, ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये दोन गट निर्माण होत आहेत, ओबीसी वर्सेस मराठा. आणि मग असं जर होत असेल तर परिस्थिती चिघळण्या अगोदर सर्वांनी एकत्र या म्हणून 9 जुलै, मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 महाराष्ट्र शासनाने बैठक बोलवली सर्व राजकीय पक्षांची. परंतु त्या बैठकीला बरोबर महाविकास आघाडीमध्ये असलेले NCP Sharad पवारांचा पक्ष, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंचा यांनी मात्र त्या बैठकीला दांडी मारली आणि सरळ सरळ त्या बैठकीतून ते गैरहजर राहिले. हे जर बघितलं तर मग असं वाटतं की महाविकास आघाडी सोडून सर्व पक्ष त्या बैठकीला हजर राहिले, कारण राजकारण बाजूला सोडून सामाजिक तिढा मिटवायचा असेल किंवा आरक्षणाचा मुद्दा जर मिटवायचा असेल तर सर्वांनी एकत्र येणं गरजेचं असताना महाविकास आघाडीमधले हे जाणते नेते मात्र बाजूला का राहिले? यांना आरक्षणाचा मुद्दा सोडवायचा नाही का, किंवा आरक्षणाचा जो तिढा आहे तो सोडवायचा नाही का, आणि ओबीसी विरुद्ध मराठाच करायचा आहे का संघर्ष? असे वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले आणि त्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं ते बाळासाहेब आंबेडकर सांगतायत, ते आपण ऐकूया.
आपण इश्यू काही आहे तो असताना समजावून घेऊ. इश्यू हा आहे की जरांगे पाटील यांची असणारी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी चा दर्जा देऊन त्यांना आरक्षण देण्यात यावं, ही जरांगे पाटील यांची असणारी मागणी आहे.
या मागणीच्या संदर्भातली आज बैठक बोलवण्यात आली होती, पण दुर्दैवाने NCP, Sharad Pawar group, Congress आणि उद्धव ठाकरेंचा ग्रुप जो आहे तो आज गैरहजर होता आणि इतर पक्ष जे होते त्यांनी असताना त्या ठिकाणी उपस्थित राहून आपली असणारी भूमिका त्या ठिकाणी मांडली. मांडत असताना मी एवढंच म्हणालो की गावागावामध्ये दोन तट पडलेले आहेत, एक मराठा समाजाचा तट पडला आहे आणि दुसरा ओबीसीचा तट पडलेला आहे. म्हटलं 1977 हे पुन्हा विसिट होऊ नये याची असणारी दक्षता आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि या दृष्टीने त्या बैठकीमध्ये ओबीसी बरोबर SC ST ला जे जोडण्यात आलेलं आहे त्याच्या जोडण्याच्या कायदेशीर अडचणी ज्या आहेत त्या ठिकाणी असताना मांडण्यात आला आणि SC ST ला या असणाऱ्या GR मधनं वगळा अशी असणारी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. त्या बैठकीमध्ये आता असणारं अनिर्णित झालेला आहे, सामाजिक परिस्थिती बिघडत चाललेली अशी परिस्थिती आहे. तेव्हा शासन नेमकी भूमिका काय घेते ते असताना बघणं त्याच्याबरोबर आहे ते आहे आणि त्याच्याच बरोबर मेन विरोधी पक्ष जो आहे तो काय भूमिका घेतो हेही पाहणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे असं मानतोय. आणि त्याच्यावरती महाराष्ट्राचा सामाजिक तिढा सुटेल की बिघडेल अशी असणारी परिस्थिती आहे.
उपमुख्यमंत्र्यांनी बोलताना असं म्हटलं की सर्व राजकीय पक्षांची काय भूमिका असावी आरक्षणासंदर्भात, हे लेखी लिहून देण्याची मागणी जी आहे ती तुम्ही केलेली आहे.
हो, मी काय का शेवटी दंगलीची ज्या ज्या वेळेस परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या त्यावेळेस ती शमवण्याची परिस्थिती असताना वंचित बहुजन आघाडीनेच घेतलेली आहे.
त्याबद्दल.
आता सुद्धा दंगलीची परिस्थिती मला त्या ठिकाणी दिसते आणि ती दंगल होऊ नये म्हणून राजकीय पक्षांची भूमिका काय काय आहे ही लेखी उपस्थित राहत नाही तर लेखी मागावी अशी मी असताना मुख्यमंत्र्यांना विनंती केली आणि ती लोकांना एकदा समोर गेली, जाहीर झाली तर मग ही जी दंगलीची परिस्थिती आहे ती कदाचित त्या ठिकाणी थांबेल अशी परिस्थिती आहे.
ऐकलं? बाळासाहेब आंबेडकरांनी त्या मीटिंगमध्ये हे सांगितलंय की SC STचं जे आरक्षण आहे ते ओबीसीला जोडण्याचा प्रयत्न केला जातोय, ते वेगळं असलं पाहिजे आणि ओबीसी आणि मराठा हे आरक्षण सुद्धा वेगळं असलं पाहिजे. ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठ्यांचं ताट वेगळं असलं पाहिजे. आणि बाळासाहेब आंबेडकर हेही सांगतायत की या बैठकीला शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी न येणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
आपण ते ऐकलंच. एवढंच काय, पण कालपर्यंत लोकसभेला ज्या ज्या पक्षांना चांगला मतदान मिळाले किंवा ज्यांच्या जागा चांगल्या निवडून आल्यात, ही मंडळी महाविकास आघाडीची बैठकीपासून हजर म्हणजे गैरहजर राहणं म्हणजे काय समजायचं महाराष्ट्रातील जनतेने. आणि मग बैठकीमध्ये हेही ठरलंय की या पक्षांची भूमिका नेमकी काय आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांना पत्र पाठवून त्यांची भूमिका एकदा स्पष्ट करावी आणि त्यांची जर भूमिका लेखी स्वरूपात आली तर ती महाराष्ट्रातील जनतेसमोर आणावी. याच्यातून एक स्पष्ट दिसतंय की जी जी मंडळी आरक्षण विरोधी आहेत ती मंडळी त्यांची जी काही भूमिका असेल ती मांडली पाहिजे त्यांनी, परंतु ते मांडत नाहीयेत, कारण या मंडळींना फक्त राजकारण करायचंय आणि महाराष्ट्रामध्ये असलेला गरीब मराठा वर्सेस श्रीमंत मराठा हे असंच चालू ठेवायचंय, कारण ही मंडळी श्रीमंत मराठ्यांचं प्रतिनिधित्व करतायत, गरीब मराठ्यांचं नाहीये. आता जरांगे पाटील काय म्हणतायत तुम्ही ऐका.
यांना जायला काय झालं? मराठा आरक्षण ओबीसी आरक्षणातून द्यायचं का नाही द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. मी मीडियात ऐकलंय, त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं आणि ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी ती बैठक होती. मग याने जाऊन म्हणायचं ना, या विरोधक कोण येते महाविकास आघाडीवाली, द्या ओबीसीतून म्हणून. तुम्ही लपन कोण बसले? मराठ्याचं मतदान घ्यायला गोड लागत का?
जरांगे पाटील सुद्धा स्पष्ट सांगतायत की यांना फक्त मराठ्यांची मतं पाहिजेत, ही का गेली नाहीत मिटिंगला. आणि मित्रांनो, आता परिस्थिती तशीच निर्माण झाली. जर ही त्या मिटिंगला जाऊन आपलं म्हणणं मांडलं असतं की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं की न द्यायचं किंवा जी काही भूमिका असेल पक्षाची ती स्पष्ट मांडली पाहिजे, परंतु हे मुरब्बी राजकारणी आहेत आणि यामुळं यांनी आपला मुद्दा तिथे न मांडता हे बाजूला राहण्याचा प्रयत्न करतायत. आणि मग यामधून यांची राजकीय इच्छाशक्ती किंवा राजकीय धूर्तपणा लक्षात येतो. आणि मित्रांनो, हे आजचं नाहीये, कारण हे मुरब्बी राजकारणी आहेत, यांना माहिती आहे की इलेक्शन लागल्यानंतर स्टेजवर जाऊन आपण प्रत्येकाला आश्वासनं देऊ शकतो आणि आश्वासन देणं हे खरं नसतं, ते दिलंच पाहिजे लोकांना असं नसतं. उद्या हे स्टेजवर जाऊन सांगतीलही की आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, पण मीटिंगला का हजर राहिले नाही, किंवा त्यांची जी भूमिका आहे जे उद्या घडणार आहे 2 महिन्यानंतर भाषण देताना, ते आज तुम्ही का मांडत नाहीत मराठा समाजासमोर, ओबीसी समाजासमोर? कारण यांना माहिती आहे आज जर आपण म्हटलं की ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे, कारण काय झालंय, एका मराठा समाजाच्या माणसाकडे जर ओबीसी सर्टिफिकेट असेल, कुणबी सर्टिफिकेट असेल तर तो कुणबी होतो, पण त्याच्याच भावाकडे जर कुणबी सर्टिफिकेट नसेल तर तो मराठा राहतो. त्यामुळं जी मागणी जरांगे पाटलांची आहे की ओबीसीतून दिलं पाहिजे, परंतु राजकीय पक्षांची इच्छाशक्ती आहे का?
आणि यांना असं वाटतंय आपण जर ओबीसीतून द्या म्हटलं तर अख्खा ओबीसी आपल्या विरोधात जाईल. मी तुम्हाला इथं आरक्षणाची टक्केवारी दाखवतोय. ही जर मंडळी आपण यांच्या विरोधात बोललं तर हे आपल्या विरोधात जातील आणि मग आपलं पुढचं राजकारण कसं होणार. म्हणून मराठ्यांकडून बोलायचं तर ओबीसी नाराज होईल आणि ओबीसीकडून बोललं तर मराठा नाराज होईल. आणि जरांगे पाटलांनी तर सांगितलंयच की तुम्हाला प्रॉब्लेम काय मिटिंगला जायला, कारण राजकारण बाजूला सोडून महाराष्ट्राच्या सामाजिक प्रश्नामधला हा एक महत्त्वाचा प्रश्न, कारण मराठा समाज बहुल आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे की न मिळालं पाहिजे, तुमची एकदाची भूमिका तुम्ही स्पष्ट करायला पाहिजे, म्हणजे महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात येईल कोण आपलं आहे कोण आपल्या बाजूचं आहे. परंतु ह्यांना प्रत्येक वेळी असे प्रश्न गुलदस्त्यात ठेवून संभ्रमित करून महाराष्ट्रामधील जनतेला आपल्या राजकारणाची पोळी सेकायची असते. खोटं वाटतंय? अजून एक उदाहरण देतो मी तुम्हाला की मी जे कॅप्शन दिलंय ना की आरक्षण विरोधी महाविकास आघाडी आणि त्याला क्वेश्चन मार्क दिला मित्रांनो, त्यात एक उदाहरण अजून ऍड करतोय की बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद या ठिकाणी निर्माण केलं आणि ज्यावेळेस औरंगाबादमध्ये युनिव्हर्सिटी निर्माण करण्याचा प्रस्ताव आला त्यावेळेस त्या युनिव्हर्सिटीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असं नाव देण्यात यावं अशी मागणी पुढे आली. आणि त्यावेळेस हेच तात्कालीन महाविकास आघाडीमधले नेते पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्याच वेळेस की 1976 ते 1994 पर्यंत नामांतराचा लढा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजला. त्यामुळे समाजामधील खूप लोकांचं नुकसानही झालं, खूप त्यामध्ये बळीही गेले आणि या राजकारणाच्या तव्यावर या मंडळींनी चार चार वेळा मुख्यमंत्री राहिलेत महाराष्ट्राचे, परंतु तो प्रश्न शेवटी निकालात न काढता तो प्रश्न अधांतरी ठेवला आणि विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव न देता त्याचा नामविस्तार केला 14 जानेवारी 1994ला. आणि म्हणून मला असं वाटतंय की आत्ता सुद्धा हे जे काही असे प्रश्न असतात की जे सोडवण्याऐवजी ते जर लोंबकळत झुंजवत ठेवलं तर आपलं राजकारण व्यवस्थितरित्या पार पडतं किंवा राजकारणाची पोळी आपली या अशा तव्यावर या अशा विषयावर व्यवस्थित चालते असं या लोकांना माहिती आहे. आणि म्हणून मराठा समाजाचं सुद्धा आरक्षणाचा प्रश्न असाच लोंबकळत ठेवला, झोंबवत ठेवला तर नाही म्हटलं तरी 20-25 वर्ष असंच लोंबकळत ठेवा आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्या असा तर यामागे इरादा नाही ना. आणि काँग्रेस जुना पक्ष आहे, शरद पवार यांचा जुना पक्ष आहे, म्हणजे यांना राजकीय खेळी करणं यांचं कसब आहे. आणि त्यामुळं काहीही झालं, सत्ताधारी पक्षाने काहीही म्हटलं आणि त्यांना बोलवलं तरी यांनी त्या मिटिंगला न जाणं किंवा त्या मिटिंगला जाण्यापासून दूर राहिले किंवा ती मिटिंग टाळणं हे दुसरं तिसरं काही नसून महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं बाळासाहेब आंबेडकर असं म्हणताय. आणि त्यांनी येणं गरजेचं होतं, परंतु पहिल्यापासूनच आरक्षण लोकांना देणं किंवा काही सोयी सवलती देणं हे या राजकीय मंडळींना पटत नाहीये का? आणि SCचं आरक्षण असेल, STचं असेल, या आरक्षणाला जे काही अनुदान दिलं जातं ते सुद्धा कशा पद्धतीनं कमी जास्त प्रमाणात असतं. म्हणून मला असं वाटतं की या मंडळींच्या मनातून इच्छाच नाही आरक्षण द्यायची. आणि जर त्या मीटिंगला गेले असते तर मराठ्यांच्या विरुद्ध बोललं तर मराठा नाराज, ओबीसींच्या विरुद्ध बोललो तर ओबीसी नाराज, म्हणून आपलं गप्प बसणं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं एवढीच यांची यामधून इच्छा दिसते. आणि म्हणून मला असं वाटतं मित्रांनो की महाविकास आघाडीमध्ये जे काही तीन घटक पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि उद्धव ठाकरेंचे शिवसेना असेल, यांनी पद्धतशीरपणे मीटिंगपासून दूर राहणं टाळले आणि आपण आरक्षण विरोधी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय, पण तो संभ्रमात आहे, महाराष्ट्रातील जनतेच्या संभ्रमात आहे. आणि म्हणून मित्रांनो मी आज कॅप्शन दिलं होतं की आरक्षण विरोधी महाविकास आघाडी हे तीन पक्ष, त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आणि फक्त मी मराठा हा शब्द वापरला नव्हता, कारण आरक्षण SCचं असेल, STचं असेल, OBCचं असेल किंवा मराठा आरक्षणाचा असेल, टिपिकली मराठा आरक्षणाच्या विरोधी नाही तर सर्वच आरक्षणाच्या विरोधी हे मग पक्ष आहेत का महाविकास आघाडीतले, असंही म्हणावंसं वाटत होतं. म्हणून मी असं म्हटलं की आरक्षण विरोधी महाविकास आघाडी. आणि मित्रांनो हे जे काही मी तुम्हाला उदाहरणं दिली ही तुम्हाला पटतायत का? जर ती पटत असतील तर तुम्ही तुमचं मत सुद्धा कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. एवढं बोलतो, थांबतो.